हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 19 ऑगस्ट, वार आहे सोमवार. तर उद्याच्या दिवशी आलेला आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार. तर या दिवशी आलेली आहे नारळी पौर्णिमा. तर श्रावण महिन्यातील पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असं म्हटलं जातं आणि या दिवशी मोठ्या उत्साहात रक्षाबंधन सुद्धा साजरं केलं जातं. तर या व्यतिरिक्त नारळी पौर्णिमेला कोळी बांधव हे समुद्रकिनारी राहणारे लोक समुद्राची पूजा करून मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करत असतात आणि या दिवशी कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करत असतात. काही ठिकाणी सोन्याचा नारळ हा समुद्राला वाहिला जातो आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी घराघरात नारळाचा गोड पदार्थ सुद्धा बनवला जातो. नारळाची वडी, नारळाची बर्फी किंवा नारळाचा भात बनवण्याची प्रथा या दिवशी आहे. तर या दिवशी अनेक जण व्रत करून संपूर्ण दिवस नारळापासून बनवलेले खाद्यपदार्थ आहेत तर याचं सेवन करत असतात. इतकं महत्त्व या दिवशी नारळाला दिलं जातं आणि या पौर्णिमेलाच नारळी पौर्णिमा असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये नारळाच्या संबंधित करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर उद्या श्रावणातील नारळी पौर्णिमा आहे, तर आपल्याला अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. 7 पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. प्रत्येक शुभ कार्यामध्ये नारळाचा वापर हा केला जातो. तंत्रशास्त्रानुसार सुद्धा नारळाचे उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. तर हे उपाय केल्यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि यासोबतच सकारात्मक ऊर्जेचा संचार ही आपल्यामध्ये होत असतो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला खूप महत्त्व दिलं जातं आणि नारळ हे अतिशय शुभ असं मानलं जातं. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हणतात. कोणतंही शुभ कार्य हे नारळाशिवाय पूर्ण होत नाही. शुभ कार्यामध्ये नारळ हे फोडले जातात. असं म्हटलं जातं की नारळाच्या आतील पांढरा भाग आणि पाणी हे चंद्रग्रहाद्वारे दर्शवले जाते आणि जो मनाचा कारक मानला जातो. तर यासोबतच नारळ हे त्रिदेवांचे निवासस्थान मानले जाते आणि त्यामुळे प्रत्येक शुभ कार्यामध्ये नारळाचा वापर हा केला जातो आणि म्हणूनच आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर या दिवशी हा उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. नारळ हे धनाचे प्रतीक आहे आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरात आर्थिक समस्या असेल, पैशाच्या अडचणी असतील, कर्ज असेल किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नसेल तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि स्थिर होण्यासाठी, घरातील गरिबी आणि दरिद्री निघून जाण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय नारळी पौर्णिमेला केल्यामुळे याचं फळ आपल्याला त्वरित मिळत असतं. आणि सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, या दिवशी बरेच जण समुद्राला नारळ हा अर्पण करत असतात, पण आता आपल्याला सर्वांच्याच जवळ समुद्र आहे असं नाही. ज्यांच्या जवळ असेल त्यांनी नारळ एक नक्की अर्पण समुद्राला करायचा आहे, समुद्राची पूजा करायची आहे. पण ज्यांच्या जवळ समुद्र नाही अशांनी काय करायचं आहे तर आपल्या घराच्या जवळ एखादी नदी असेल, मग ती पवित्र नदी असेल किंवा तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन एक नारळ हा तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे. आणि हा नारळ अर्पण केल्यामुळे भगवान महादेवांच्या सोबतच वरुण देवांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो आणि म्हणूनच एक नारळ तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या नारळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा करायची आहे. खास करून या दिवशी माता लक्ष्मी, महादेवांची, माता पार्वतीची पूजा ही करायची असते. सगळी पूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. हे नारळ तुम्हाला एकाक्षी मिळालं म्हणजे एका डोळ्याचा नारळ जर तुम्हाला मिळालं तर ते तुम्ही आवर्जून घ्या, नाही मिळालं तर काहीच हरकत नाही. आपण जर नेहमी पूजेमध्ये नारळ वापरतो तो घेतला तरी सुद्धा चालेल. तर हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला तो ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर या नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे. एक कमळाचं फूल किंवा गुलाबाचं फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. पांढरी मिठाई किंवा दह्याचा नैवेद्य हा तुम्हाला दाखवायचा आहे आणि या नारळासोबतच तुम्हाला 2 फुलाच्या अखंड लवंगा सुद्धा ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती, फुल हे अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि नारळाला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि घरातली गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवस हा नारळ आपल्याला तिथेच आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे तर मंगळवार हा सुद्धा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. तर सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. नारळ आणि 2 लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ते तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे धनाच्या संबंधित सर्व समस्या या दूर होतात आणि घरामध्ये सुख संपत्ती नांदायला सुरुवात होते आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्ही नक्की करा.
तो त्याचप्रमाणे तुमचा जर एखादा व्यवसाय असेल, बिझनेस असेल आणि तो चांगला चालत नसेल तर हा नारळ तुम्ही तिथे सुद्धा ठेवू शकता. यानंतर पुढचा एक उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला एखादा आजार असेल किंवा सतत तुम्ही आजारी पडत असाल किंवा अचानक तुमच्यावरती काही संकट येत असेल किंवा कुटुंबातल्या व्यक्तींवरती काही संकट येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 1 नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असायला हवं असा 1 नारळ घ्यायचा आहे. हा नारळ घेऊन तुम्हाला स्वतःवरनं म्हणजे 21 वेळेला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो म्हणजे क्लॉकवाईज अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळ ओवाळून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण कुटुंबाच्या डोक्यावरनं सुद्धा तुम्हाला हा नारळ 21 वेळेला ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. पौर्णिमेला आपण असे अनेक उपाय करत असतो, त्यामध्ये हा एक नारळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही करून पहा, यामुळे आपल्या कुटुंबामध्ये काही जर रोग असेल, समस्या असेल तर त्या नक्कीच नष्ट होतील. त्याचप्रमाणे आपल्या घरातील नकारात्मकता ही सुद्धा दूर होईल, घरामध्ये पुन्हा आनंदाचं वातावरण तयार होईल. आणि नारळ हा तुम्ही स्वतःवरून तसेच घरातल्या सदस्यांवरनं फिरवून घेणार आहात, त्यावेळेला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला हा एक नारळ फिरवून घ्यायचा आहे. आणि असा हा एक उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला याचं खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महालक्ष्मीचं मंदिर असेल किंवा कोणत्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला हा एक नारळ जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे. कारण नारळ हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, धनाचं प्रतीक आहे आणि पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती येत असते. जेव्हा आपण असे काही उपाय करतो, सेवा करतो, तेव्हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तर तेव्हा माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आणि म्हणूनच एक नारळ तुम्हाला तुमच्या जवळच असलेल्या देवीच्या मंदिरामध्ये नक्कीच अर्पण करायचं आहे. चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.